ऐका समोर काय झालं बांधवांनो. राम कुठे राहणारा होता आणि काय होत, पहा समोर सुंदर कहाणी आहे माय बाप हो. हो नागपूर जिल्हा हा खरसोली गाव, दिलीप धांडे हो त्याचे आडनाव. नागपूर जिल्हा खरसोली गाव, दिलीप धांडे हो त्याचे आडनाव. हो नागपूर जिल्हा जी खरसोली गाव, दिलीप धांडे हो त्याचे आडनाव. नागपूर जिल्हा हो खरसोली गाव, दिलीप धांडे नागपूर जिल्ह्यामध्ये खरसोली गाव आहे आणि त्या खरसोली गावामध्ये दिलीपजी धांडे राहत होता. पण पहा त्याची पत्नी होती शांताबाई. पहा त्या शांताबाईवर दुःख आले आणि बिचारी धाई धाई रडत होती. पण असे दुःख कोणते आले की ती त्या दुःखाने बेभान झाली. पहा समोर काय झालं. खरसोली गाव दिलीप धांडे हो पत्नी त्यांची गा शांताबाई, हो पत्नी त्यांची गा शांताबाई, रडे दुःखात ती धाई धाई. शांताबाई रडे दुःखात धाई धाई. शांताबाई रडे दुःखात ती धाई धाई. त्यांची गा शांताबाई रडे दुःखात ती धाई धाई. शांताबाई दुःखात रडे दुःखामध्ये रडत धाई धाई होती, पण त्या बाईला कॅन्सर झालं होतं. त्या शांताबाईला कॅन्सर झाला होता. ती बाई रडरड धडायची रे, धडाधड रडायची. काय करावं कसं करावं तिला सुचत नव्हतं. वैद्यवाण्याकडे नेलं पण जीवाला समाधान नाही झालं, तिचा कॅन्सर सुधारला नाही. बांधवांनो पहा त्यावेळेस काय झालं का? वैदवाणी केली पण समाधान मिळालं नाही. करुण वैदवाणी समाधान नाही, हात लावे दादा कर्माला. मग तूच आधार माझ्या जगण्याला, कसं विसरू हो बाबा तुम्हाला. तूच आधार माझ्या जगण्याला, कसं विसरू हो बाबा तुम्हाला. वैद्यवानाकडे नेलं, सर्व गोष्टी करून घेतले, पण त्या बाईला सुख समाधान पाहायला मिळालं नाही, कारण त्या बाईला कॅन्सर झालं होतं. आता दिलीप धान्यला खूप विचार पडला, काय करावं, काय कुठं न्यावं. म्हणून पहा त्या बाईला डॉक्टरकडे भंडारा भंडाऱ्याच्या दवाखान्यामध्ये दवाखान्यामध्ये नेलं. त्या ठिकाणी गवडी म्हणून डॉक्टर होते आणि पहा त्या दवाखान्याच्या नेल्याच्या नंतर त्या डॉक्टरनी काय सांगितले ऐका समोर काय झालं.
पहा, त्या बाईला भंडाऱ्याच्या दवाखान्यामध्ये नेले आणि ते गेल्याच्या नंतर डॉक्टर काय सांगतो पहा. हो शांताबाईला कॅन्सर झाले, लाखो रुपये खर्च होते.
शांताबाईला कॅन्सर झाले, लाखो रुपये खर्च होते. शांताबाईला कॅन्सर झाले, लाखो रुपये खर्च केले.
डॉक्टरने जसं त्या बाईला दवाखान्यात भरती केलं, डॉक्टर म्हणतात या बाईला कॅन्सर आहे आणि ही बाई काही आता वाचू शकणार नाही. धड धड तो तिचा पती रडायला लागला. दादा पहा, कॅन्सर लहानशी गोष्ट नाही हो. आणि कॅन्सरमुळे पहा तो कुटुंब उद्ध्वस्त होत होता. पण पहा झालं काय ऐका.
शांताबाईला कॅन्सर झाले, लाखो रुपये खर्च होते. शांताबाईला कॅन्सर झाले, लाखो रुपये खर्च होते.
हो काय करावे सुचेना काही, दुःख आले हो त्याच्या जीवाले.
काय करावे सुचेना काही, दुःख आले त्याच्या जीवाले. करावे सुचेना काही, दुःख आले त्याच्या जीवाले.
काय करावे सुचेना काही, दुःख आले त्याच्या जीवाले. जीवाला दुःख झाले, आता काय करावं काय नाही. मासोडी सारखा तडपत होता दिलीप भाऊ धांडे. डॉक्टरना सांगता बरोबर म्हणे डॉक्टर साहेब मला एक लाख रुपये पाहिजे. आणि पहा ते लाख रुपये दिलीप भाऊने दिले डॉक्टरला, पण तरी डॉक्टर म्हणे ही बाई वाचू शकत नाही.
नाही.
मोठा विचार त्या दिलीप भाऊला आला आणि समोर काय झालं बघा.
सुचेना काही, दुःख झाले त्याच्या जीवाले. सुचेना काही, दुःख झाले त्याच्या जीवाले.
हो म्हणे डॉक्टर गवळी वाचणार नाही, म्हणे डॉक्टर गवळी वाचणार नाही, आल्या अश्रूच्या धारण हे नावा. काय झालं? म्हणे डॉक्टर गवळी बाई वाचणार नाही. अरे अरे म्हणे दिलीप तुझी पत्नी आता वाचू शकत
नाही.
म्हणे डॉक्टर गवळी बाई वाचणार नाही, आल्या अश्रूच्या धारा नाही ना. देवा तुझा आधार माझ्या जगण्याला, हो तुझा आधार माझ्या जगण्याला, कसं विसरू हो बाबा तुम्हाला. तुझा आधार माझ्या जगण्याला, कसं विसरू हो बाबा तुम्हाला. दोघही पती पत्नी खूप रडू लागले. टिलर मामा, दोघही पत्नी पत्नी खूप रडू लागले. अहो लाखो रुपये खर्च केले दादा, पण समाधान त्या बाईला आलं पहा, ते बाईला घरी आणलं आणि विचार केला, म्हणे आता काय करावं.
नाही.
म्हणे नाही, आपण आता मार्ग घेतल्याशिवाय पर्याय नाही.
नाही.
पहा, ते बाबाच्या मार्गामध्ये आले, म्हणे आता सर्व सोडून द्यायचं, कोणी आपल्या संकटाला कोणी धावणारा नाही आहे, कोणी नाही आहे. आणि त्यावेळेस त्या दिलीप धांडेनं आणि त्या शांताबाईनं या मार्गाची विचारपूस केली आणि बघा पहा या मार्गामध्ये आले आणि आल्याच्या नंतर पहा कार्याला सुरुवात केली मार्गदर्शक साहेबाने. चापीगडीचे नंदनवार मार्गदर्शक साहेबांनी सात दिवसाचे कार्य दिले. बाईचा जेव्हा कॅन्सर पाहिला तर ते मार्गदर्शकही सुद्धा विचारामध्ये पडले, म्हणे आता काय करावं. म्हणे ठीक आहे, तुम्ही मार्गात येण्यासाठी तयार आहात, पण बाबाचे कार्य तुम्ही करा आणि शब्द ठेवा की बाबा या सात दिवसाच्या कार्यामध्ये माझा कॅन्सर सुधारला पाहिजे. तर पहा या मार्गात आल्यावर समोर काय झालं. पहा दोघही पती पत्नी या मार्गामध्ये आल्याच्या नंतर अनुभव कसं घडलं या मार्गाचा पहा. हो भाऊजी मार्गात आले. काय झालं? हो दिली भाऊजी मार्गात आले, बाबा हनुमान दुःख दूर केले.
दिली बाबा मार्गात आले, बाबा हनुमान दुःख दूर केले. बाबा मार्गात आले, हनुमानजीने दुःख दूर केले.
हा, या मार्गामध्ये जुळले आणि सात दिवसाच्या कार्याला सुरुवात केली आणि सात दिवसाच्या कार्यामध्ये अनुभव घडला तो कोणता? हो दिली भाऊजी मार्गात आले, नो बाबा हनुमान दुःख दूर केले.
दिली बाबा मार्गात आले, हनुमानजीने दुःख दूर केले. बाबा मार्गात आले, हनुमानजीने दुःख दूर केले.
मार्गात आल्याच्या नंतर सात दिवसाला कार्य सुरुवात केली आणि सात दिवसाच्या कार्यामध्ये अनुभव कसा आला? हे सात दिवसाचे कार्य करून दोघाही पती पत्नीने किती दिवसाचे? सात दिवसाचे, फक्त सात दिवसाचे कार्य दिले आणि या सात दिवसाच्या कार्यामध्ये अनुभव घडला तो कसा? सात दिवसाचे कार्य घडून त्याचे सुधारले साध्या कार्यात.
सात दिवसाचे कार्य करून त्याचे सुधारले साध्या कार्यात. सात दिवसाचे कार्य करून त्याचे सुधारले साध्या कार्यात.
हे सात दिवसाचे कार्य करून त्याचे सुधारले सात दिवसात.
सात दिवसाचे कार्य करून त्याचे सुधारले साध्या दिवसात. सात दिवसाचे कार्य करून त्याचे सुधारले साध्या कार्यात.
हो नाही होणार जगी माझ्या बाबावानी, नाही होणार जगी माझ्या बाबावानी, झालो आनंद या मनाला. काय झालं? सात दिवसाचे कार्य करून कॅन्सर सुधारले साध्या कार्यात. नाही होणार जगी माझ्या बाबावानी, नाही होणार जगी माझ्या बाबावानी, आनंद झाले या मनाला. आणि म्हणून म्हटलं मी पहिली वाक्य लक्षात ठेवा, तुझा आधार माझ्या जगण्याला, कोण? बाबा हनुमानजी आणि बाबा जुमदेवजी. या गीताची कल्पना मी काल रात्री अकरा ते साडे अकराच्या दरम्यान केली आणि हे रात्रीच गीत लिहिलं आणि आज पहिल्यांदा मी तुमच्या समोर सादर करत आहे. आणि म्हणून जेव्हा त्या बाईचा कॅन्सर सुधारला तेव्हा ती बाई म्हणे आता मला काही नको, आता मला काही नको, कारण तूच मला मारणारा आणि तूच मला तारणारा. तेव्हा त्या कल्पना केली, तूच आधार माझ्या जगण्याला, कसं विसरू हो बाबा तुम्हाला, तुझा आधार माझ्या जगण्याला, कसं विसरू हो बाबा तुम्हाला. तुझा आधार माझ्या जगण्याला, कसं विसरू बाबा तुम्हाला, तुझा आधार माझ्या जगण्याला, कसं विसरू बाबा तुम्हाला. यहा तुझ्यावरी माझा कृपा करी, यहा तुझ्यावरी माझा कृपा करी, तुला या जीवनाला. तुझा आधार माझ्या जगण्याला. कोण आधार आहे? नाही का? नाही आहे का बरोबर? अरे तुझा आधार माझ्या जगण्याला, कसं विसरू हो बाबा तुम्हाला, तुझा आधार माझ्या जगण्याला, कसं विसरू हो बाबा तुम्हाला. तुझा आधार माझ्या जगण्याला, कसं विसरू बाबा तुम्हाला, कसं विसरू मी बाबा तुम्हाला. नाही का? आणि जेव्हा ते दोघही पती पत्नी या मार्गात आले आणि सात दिवसामध्ये त्या बाईचा कॅन्सर सुधारला. दादा, एवढी महान कृपा या बाबाच्या मार्गामध्ये.